सर्वप्रथम जोहार, जय आदिवासी. आज आम्ही जांभूळपाड्यातील रहिवासी आणि मोरिया बीट्स बँजो पार्टी यांच्यातर्फे सार्वजनिक मुलांनी आज मेहनत करून ज्या ऑर्डर वाजवल्या, त्या ऑर्डरातनं जे काय पैसे थोडेफार आले, त्या पैशातनं स्वतः मुलांना न फिरता त्यांच्या फॅमिली सकट फिरायला. सर्वप्रथम जय आदिवासी, जय जोहार. आज दिनांक बुधवार, तारीख आहे 18 तारीख आणि वार बुधवार. आज सामूहिक सहलीचा एक म्हणतात ना, जसं टाईम आता सगळे लाईफमध्ये बिझी झालेले आहेत आणि त्यातनं एक मुलाचा टायमिंग असा काढून सगळेजण मन मोकळा करण्यासाठी फिरायला आलेत. आज योगायोगाने संकष्ट चतुर्थी होती आणि आम्हाला माहिती नव्हतं, पण योगायोगाने संकष्ट चतुर्थीचं आज गणपतीचं दर्शन झालं. जसं महडचा गणपती आहे तिथे सगळ्या फॅमिली सकट, त्याच्यानंतर मित्रपरिवार, मित्रपरिवारांची मुलं, बायका, आई, सगळे असे मुलं आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही आलो खोपोली मठात, गगनगिरी महाराजांच्या मठात. गगनगिरी महाराजांच्या मठात येऊन सगळ्यांना खूप असं मठ आवडलं, साफसुथरं आणि सगळ्यांना मन मोहक होईल असं इथलं दृश्य होतं. आणि तिथनं आम्ही असे सगळेजण मस्त की फिरत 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 आता गोशाळेकडे चाललो आहे आणि गोशाळेच्या इथनं पुढे मंदिरात दर्शन घेऊन सगळे मित्रपरिवार आम्ही आता इथनं एकविरेला जाणार आहोत. आणि एकविरे आईच्या इथं दर्शन वगैरे घेतलं का जेवण वगैरे करून आम्ही घराकडे निघणार आहोत. जय आदिवासी, जोहार.
आता परत.